shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर शहरातील सिव्हिल हॉस्पिटल कायम कोणत्या ना कोणत्या कारणासाठी चर्चेत असते. शासनाची फसवणूक केलेल्याच्या गुन्ह्यात पारनेर नगरपंचायत मुख्याधिकाऱ्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून न्यायालयीन कोठडीत असलेल्या माजी नगराध्यक्ष विजय सदाशिव औटी यांचा नगरच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात आलिशान मुक्काम सुरू असल्याचा प्रकार मंगळवारी रात्री उशिरा काँग्रेस नेते किरण काळे यांनी उघडकीस आणला. आरोपीची शाही बडदास्त सुरू असल्याची माहिती समजताच महाविकास आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्त्यांसह यावेळी त्यांनी थेट सिव्हिल हॉस्पिटल गाठले. मंगळवारी कार्यकर्त्यांसह काळे दाखल झाल्यानंतर त्यांनी कार्यकर्त्यांसह रुग्णालयाच्या CMO यांच्या दालनासमोरच ठिय्या मांडला. दरम्यान याची कुणकुण लागताच ड्युटीवर असणाऱ्या पोलिसांनी खासगी गाड्यांनी व्यवस्था करत अवघ्या 10 मिनिटात आरोपी औटीला मागच्या दाराने गाडीत घालत रुग्णालयातून रात्री 8:13 पोबारा केला. औटीला पळवून नेण्याचा ड्युटीवरील पोलीस कर्मचाऱ्यांचा डाव होता असा गंभीर आरोप काळे यांनी यावेळी केला. नगर शहरातील मोकाट कुत्रे, रस्त्यावरील खड्डे, कचरा, माती, बंद पथदिवे यांचा प्रश्न गंभीर होत आहे. यात महापालिकेच्या माध्यमातून सुरू असलेल्या कुत्र्यांचे निर्बीजीकरण बोगस पद्धतीने सुरू असल्याचा गंभीर आरोप राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर यांनी केला. महापालिकेचे आयुक्त यशवंत डांगे यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने निवेदन देण्यात आले. शहरातील काही भागांमध्ये LED पथदिवे बंद असून अंधाराचे साम्राज्य पसरले आहे. त्यामुळे चोऱ्यांचे प्रमाण वाढले आहे. शहरातील प्रश्न तातडीने मार्गी लावा, अन्यथा 8 दिवसानंतर आंदोलन केले जाईल असा इशारा यावेळी देण्यात आला. तरी आयुक्तांनी स्वतः लक्ष घालून नागरिकांचे प्रश्न सोडवावे अशी मागणी स्थायी समितीचे माजी सभापती अविनाश घुले यांनी केली आहे. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे यंदा नालेसफाईचे काम उशिरा सुरू झाले. हे काम अद्यापही पूर्ण झाले नाही. तसेच सीना नदीची साफसफाई बाकी आहे. बुधवारी महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी शहरातील सफाई झालेले व बाकी असलेल्या नाल्यांची पाहणी करत उर्वरित काम तातडीने मार्गी लावण्याचे आदेश अतिक्रमण विरोधी पथकाचे प्रमुख आदित्य बल्लाळ यांना दिले आहे. नागरिकांच्या प्रश्नांची जाण असणारे नेतृत्व शहराला मिळाले आहे. आमदार संग्राम जगताप यांच्या नगरसेवक पदापासून काम करायला सुरुवात केल्यामुळे त्यांना मूलभूत प्रश्न माहिती आहे. त्यांच्यामध्ये जनतेचे प्रश्न सोडवण्याची क्षमता आहे. ते थेट जनतेच्या संपर्कात राहत असल्यामुळे शहर विकासाला गती मिळाली आहे. सर्वांनाच बरोबर घेऊन नेतृत्व करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये असल्यामुळे महायुतीच्या उमेदवाराला नागरिकांनी पुन्हा एकदा विधानसभेवर पाठवावे असे प्रतिपादन भाजपाचे सावेडी मंडळ अध्यक्ष नितीन शेलार यांनी केले आहे.
महापालिकेत कर्मचाऱ्यांची वानवा असल्याने अनेक कामांचा खोळंबा होतो, त्याचा नागरी सेवांवर परिणाम होतो. आता महापालिकेत मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेअंतर्गत बेरोजगारांना कामाची संधी मिळणार आहे. यातून महापालिकेलाही मनुष्यबळ उपलब्ध होणार आहे. मनपा 140 जागा भरणार आहे, त्यांना राज्य शासनाकडून मानधन मिळणार आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.